मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशतीचे पाठ 7 दिवसात कसे करायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्क्रीनवर तुम्हाला जे दिसत आहे ते आपण डिटेलमध्ये व्हिडिओत पाहणार आहोत. म्हणजे कोणता पाठ केव्हा करायचा, तर नवरात्रामध्ये 9 दिवस देवीची भक्ती उपासना करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला गेलेला आहे. आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त व्हावे म्हणून या 9 दिवसांमध्ये रोज दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी कायम राहते व गृहकलेश, ताणतणाव अशा सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्तता मिळते. पण काही जणांना भक्ती करण्याची, पाठ करण्याची इच्छा असूनही वेळेअभावी शक्य होत नाही. त्यांच्यासाठी हा पूर्ण पाठ 13 अध्यायांचा एका दिवसात न करता 7 दिवसात कसा वाचावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशाच छान छान व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वप्रथम तुम्ही जेव्हा पाठ करणार आहात त्यावेळेस एक आसन घ्यावं, पाट घ्या किंवा चौरंग घ्या, त्यावर लाल कपडा आसन म्हणून टाकावा. त्यावर हा ग्रंथ आपल्याला ठेवायचा आहे. ग्रंथ वाचणार आहात तिथे दिवा, उदबत्ती, दीप धूप लावून घ्यावा व बसण्यासाठी तुम्हालाही आसन घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, आसन हे देवाचा ग्रंथ ठेवलेल्या आसनाच्या खाली असावं. सुरुवात ज्या वेळेस तुम्ही कराल, सर्वप्रथम पुस्तकावर असलेल्या देवीला आपल्याला हळदी कुंकू लावून स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. शक्य असेल तर साडीच घालावी. डोक्यावर ओढणी किंवा पदर तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्रार्थनेपासून सुरुवात करायची आहे. त्यानंतर श्री दुर्गा स्तोत्रम नामस्तोत्र हे वाचायचं आहे. त्यानंतर देव्या कवचम आपल्याला वाचायचं आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर पूर्ण आपल्याला जे वाचायचं आहे ते दाखवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला वाचायचं आहे अर्गला स्तोत्रम.
त्यानंतर अथ किलक स्तोत्रम वाचायचे आहे. त्यानंतर रात्री सुक्तम वाचल्यानंतर आपल्याला पहिला अध्याय सुरुवात करायची आहे. पहिला अध्याय झाल्यानंतर आपल्याला इथं तुमचा पहिला अध्याय हा पूर्ण होणार आहे. हा अध्याय झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं आहे. लक्षात ठेवा, पहिला अध्याय आपल्याला वाचल्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं आहे. त्यानंतर प्राधानिक रहस्य वाचायचं आहे. त्यानंतर वैकृतिक रहस्य वाचायचं आहे. नंतर मूर्ती रहस्य पण वाचायचं आहे आणि नंतर शेवटचं वाचायचं आहे ते म्हणजे देव्यापराध क्षमापण स्तोत्र. हे सगळं वाचल्यानंतर तुमचा एक अध्याय पूर्ण होणार आहे. आता आपण पाहूयात की 7 दिवसामध्ये आपण सगळे अध्याय कसे पूर्ण करणार आहोत. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला पहिल्या दिवशी अध्याय पहिला वाचायचा आहे. तसंच दुसरा अध्याय सुरू करण्याआधी आपल्याला हे सगळे सुरुवातीचे वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर तंत्रोक्त देवी सूक्त जे आपण शेवटचे दाखवलेले आहेत स्क्रीनवर ते सगळे आपल्याला वाचायचे आहेत. त्यानंतर आपल्याला तिसरा अध्याय जेव्हा आपण सुरू करू तेव्हा सुरुवातीचं सगळं आपल्याला वाचायचं आहे. म्हणजे आपण पहिल्या दिवशी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसरा अध्याय, चौथ्या दिवशी चौथा आणि पाचवा अध्याय आणि प्रत्येक अध्यायाच्या सुरुवातीला आपल्याला हे सगळे स्तोत्र वाचायचे आहेत. त्यानंतर अध्याय झाल्यानंतर शेवटचं जे सांगितलेलं आहे तुम्हाला ते सगळे आपल्याला कवचम व स्तोत्र वाचायचे आहेत. तसेच पाचव्या दिवशी आपल्याला अध्याय 6, 7 आणि 8 वाचायचा आहे. नंतर सहाव्या दिवशी अध्याय 9, 10, 11, आणि सातव्या दिवशी अध्याय 12 आणि 13. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला 108 वेळा नवार्णम मंत्र बोलायचा आहे. म्हणजे एक माळ आपल्याला नवार्णम मंत्राची करायची आहे. तसेच एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची आपल्याला एक माळ जपायची आहे. म्हणजे तुमचं हे पूर्ण पुस्तक 7 दिवसामध्ये वाचून होईल, म्हणजे तुमचा एक पाठ पूर्ण होईल. आणि जर तुम्हाला 14 पाठ करायचे असतील 9 दिवसामध्ये, तर तुम्हाला पहिल्या दिवशी एकदा पूर्ण पुस्तक वाचायचं आहे, जसे मी तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे पुढचे स्तोत्र तसेच मागचे कवचम सगळे आणि सगळे अध्याय ते आपल्याला 9 दिवसामध्ये 14 वेळेस वाचायचं आहे, म्हणजे आपले 14 पाठ होतात. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वाचलं तरी चालेल. नंतर आपण 11वा अध्याय वाचल्यानंतर परत तंत्रोक्त देवी सूक्तापासून सगळं वाचायचं आहे आपल्याला, स्क्रीनवर आपण दाखवल्याप्रमाणे. अशा प्रकारे तुम्ही 7 दिवसामध्ये हे वाचू शकता. प्रार्थना, त्यानंतर हे स्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथक किलक स्तोत्रम. नंतर तुम्ही अध्याय 13वा वाचायचा आहे. त्यानंतर मागचे जे आहेत हे सगळे तंत्रोक्त देवी सूक्त, प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि शेवटचं देवापराध क्षमापण स्तोत्र. अशा प्रकारे तुमचं 7 दिवसामध्ये हे पूर्ण वाचून होईल पुस्तक. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.